नमस्ते मित्र आणि मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? MahaExams या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर मित्रांनो, मी आहे जयश्री. तर आज आपण बालमानसशास्त्रातील अध्ययनावर परिणाम करणारे घटक तसेच अध्ययन संक्रमण व त्याचे प्रकार व prerna आणि त्याचे प्रकार बघणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण अध्ययन आणि अध्ययन उपपत्ती पाहिल्या होत्या. तर या व्हिडिओमध्ये आपण अध्ययनावर परिणाम करणारे घटक, अध्ययन संक्रमण व प्रकार आणि prerna आणि प्रकार हा भाग बघणार आहोत. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. चला आता मित्रांनो, वळूयात आपल्या विषयाकडे. तर सर्वप्रथम आपण अध्ययनावर परिणाम करणारे घटक बघणार आहोत. तर त्यातील पहिला आहे विद्यार्थ्यांशी संबंधित घटक. अध्ययन कर अध्ययन अध्ययनावर परिणाम करणारे घटक हे चार आहेत एकूण. त्यातील वि पहिला आहे विद्यार्थ्यांशी संबंधित घटक, त्यानंतर आहे शिक्षकांशी संबंधित घटक, तिसरा आहे शाळेशी संबंधित घटक आणि चौथा आहे कुटुंबाशी संबंधित घटक. तर त्यातील आपण पहिला पाहणार आहोत विद्यार्थ्याशी संबंधित घटक. तर विद्यार्थ्याशी संबंधित घटकामध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश होतो? तर वय, लिंगभेद, बुद्धिमत्ता, क्षमता, पूर्वसंपादन, गरजा, प्रेरके, अवधान, prerna अथवा परिपक्वता, तसेच मनोरचना आणि तयारी. हे जे सर्व घटक आहेत हे सर्व घटक विद्यार्थ्यांशी संबंधित घटक आहेत. हा होता अध्ययन अध्ययनावर परिणाम करणारा पहिला घटक. आता दुसरा घटक पाहूया. दुसरा आहे शिक्षकाशी संबंध शिक्षकांशी संबंधित घटक. तर यामध्ये काय आहे तर शिक्षकाची वृत्ती, त्यानंतर कार्यक्षमता, अध्यापन, व्यक्तिमत्व, मानसिक आरोग्य हे जे सर्व घटक आहेत हे घटक आहेत शिक्षकांशी संबंधित घटक. हा होता दुसरा प्रकार. त्यातील तिसरा आहे शाळेशी संबंधित घटक. यामध्ये संघटनात्मक वातावरण, अध्ययन सुविधा, त्यानंतर शालेय परिस्थिती. तर हे आहेत शालेय परिस्थिती सॉरी शाले शाळेशी संबंधित घटक. आणि चौथा आहे कुटुंबाशी संबंधित घटक. यामध्ये बौद्धिक व सांस्कृतिक तसेच सामाजिक व आर्थिक दर्जा, त्यानंतर उप उपलब्ध सोयीसुविधा आणि भावनिक वातावरण.
हे सर्व घटक आहेत कुटुंबाशी संबंधित. तर अध्ययनावर परिणाम करणारे घटक एकूण किती आहेत? चार आहेत. त्यातील पहिला आहे विद्यार्थ्याशी संबंधित घटक, त्यानंतर आहे शिक्षकांशी संबंधित घटक, तिसरा आहे शाळेशी संबंधित घटक आणि चौथा आहे कुटुंबाशी संबंधित घटक. पुढे पाहूया. पुढचं आहे अध्ययन संक्रमण. प्रथम आपण संक्रमण, अध्ययन संक्रमण म्हणजे काय या शब्दाचा अर्थ बघूया, त्याची व्याख्या पाहूया. तर एखाद्या विशिष्ट परिस्थितीत संपादित केलेले ज्ञान, तंत्र, कौशल्य यांचा दुसऱ्या परिस्थितीत उपयोग होणे म्हणजे अध्ययन संक्रमण होय. पुन्हा बघूया, एखाद्या विशिष्ट परिस्थितीत संपादित केलेले ज्ञान, तंत्रे व कौशल्ये यांचा दुसऱ्या परिस्थितीत उपयोग होणे म्हणजेच अध्ययन संक्रमण होय. तर ही होती अध्ययन संक्रमणाची व्याख्या. आता आपण अध्ययन संक्रमणाच्या उपपत्ती पाहूया. अध्ययन संक्रमण उपपत्ती एकूण चार उपपत्ती आहेत. त्यातील पहिली आहे मनशक्तिवादी उपपत्ती, दुसरी आहे थॉर्नडाईकची समान घटक उपपत्ती, तिसरी आहे जड्डची सामान्यीकरण उपपत्ती आणि चौथी आहे बँगलेची ध्येयनिष्ठ अध्ययन संक्रमण उपपत्ती. तर या आहेत एकूण चार उपपत्ती. त्यातील आपण पहिली उपपत्ती पाहूया. त्यातील पहिली आहे मनशक्तिवादी उपपत्ती. यामध्ये प्राचीन काळात प्रचलित ही उपपत्ती प्राचीन काळामध्ये जास्त प्रचलित होती. त्यानंतर मनाच्या शक्तीद्वारे अध्ययन संक्रमण होते. मनशक्तिवादी उपपत्तीमध्ये मनाच्या शक्तीद्वारे अध्ययन संक्रमण होते. ही उपपत्ती प्राचीन काळामध्ये प्रचलित होती. दुसरी उपपत्ती पाहूया, थॉर्नडाईक यांची समान घटक उपपत्ती. यामध्ये मूळची अध्ययन परिस्थिती व नंतरची नंतरची अध्ययन परिस्थिती यातील समानतेमुळे अध्ययन सुकर होते. बघा, थॉर्नडाईक थॉर्नडाईक यांची समान घटक उपपत्तीमध्ये मूळची अध्ययन परिस्थिती व नंतरची अध्ययन परिस्थिती यातील समानतेमुळे अध्ययन सुकर होते असे असे मत थॉर्नडाईक यांचे होते. त्यांनी हे मत समान घटक उपपत्तीमध्ये मांडले. तर ही होती अध्य थॉर्नडाईक यांची समान घटक उपपत्ती. आता तिसरी पाहूया. तिसरी आहे जड्डची सामान्यीकरण उपपत्ती.
मनाची उपपत्ती कोणती? तर जड्ड यांची सामान्यीकरण उपपत्ती. यामध्ये अध्ययन विषयातील मूलभूत तत्वे जाणून अध्ययन केले पाहिजे. बघा, जड्ड यांची सामान्यीकरण उपपत्ती यामध्ये अध्ययन विषयातील मूळ तत्व जाणून घेऊन अध्ययन केले पाहिजे असे मत जड्ड यांनी सामान्यीकरण उपपत्तीमध्ये मांडले. विशिष्ट ध्येय ठेवून अध्ययन केले असता त्याचे लवकर आकलन होते असे मत बँगले यांनी ध्येयनिष्ठ अध्ययन संक्रमण उपपत्तीमध्ये मांडले. पुन्हा बघूया, या पद या उपपत्तीमध्ये बँगले यांच्या उपपत्तीमध्ये विशिष्ट ध्येय ठेवून अध्ययन केले असता त्याचे लवकर आकलन होते असे मत बँगले यांनी ध्येयनिष्ठ अध्ययन संक्रमण या उपपत्तीमध्ये मांडले आहे. तर या होत्या अध्ययन संक्रमणाच्या एकूण चार उपपत्ती. त्यातील पहिली होती मनशक्ती मनशक्तिवादी उपपत्ती, दुसरी होती थॉर्नडाईक यांची समान घटक उपपत्ती, तिसरी होती जड्ड यांची सामान्यीकरण उपपत्ती आणि चौथी होती बँगले यांची ध्येयनिष्ठ अध्ययन संक्रमण उपपत्ती. आता आपण अध्ययन संक्रमणाचे प्रकार पाहूया. अध्ययन संक्रमणाचे प्रकार. अध्ययन संक्रमणाचे एकूण तीन प्रकार आहेत. त्यातील पहिला आहे धनसंक्रमण, दुसरा आहे ऋणसंक्रमण आणि तिसरा आहे शून्य संक्रमण. आता त्यातील प्रथम आपण पहिला प्रकार बघूया, धनसंक्रमण. त्यातील पहिला धनसंक्रमण. यामध्ये एका परिस्थितीत प्राप्त केलेल्या ज्ञानाचा दुसऱ्या परिस्थितीत सा सकारात्मक प्रभाव पडेल याला पडणे याला धनसंक्रमण म्हणतात. बघा, एका परिस्थितीत प्राप्त केलेल्या ज्ञानाचा दुसऱ्या परिस्थितीत सकारात्मक प्रभाव पडणे त्याला आपण धनसंक्रमण असे म्हणतो. उदाहरण म्हणजे संस्कृत संस्कृत मराठी उच्चारण कौशल्य तसेच गणित विज्ञान अभ्यास हे धनसंक्रमणाचे उदाहरण आहे. पुढे बघूया दुसरा प्रकार, ऋणसंक्रमण. यामध्ये एका विषयाचे अध्ययन दुसऱ्या विषयाच्या अध्ययनात अडथळा निर्माण करते त्यास ऋणसंक्रमण असे म्हणतात.
एका विषयाचे अध्ययन दुसऱ्या विषयाच्या अध्ययनात अडथळा निर्माण करते, यास ऋण संक्रमण असे म्हणतात. आपण धनसंक्रमणामध्ये सकारात्मक प्रभाव म्हणजे एका परिस्थितीत प्राप्त केलेले ज्ञानाचा दुसऱ्या परिस्थितीत सकारात्मक प्रभाव पडणे त्याला आपण धनसंक्रमण म्हटले. ऋणसंक्रमणामध्ये एका विषयाचे अध्ययन दुसऱ्या विषयाच्या अध्ययनात अडथळा निर्माण करणे किंवा करते, त्यास आपण ऋणसंक्रमण असे म्हणतो. तिसरा prkar पाहूया, शून्य संक्रमण. यामध्ये एका परिस्थितीतील अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीत दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनावर अनुकूल अथवा प्रतिकूल असा कोणताच परिणाम होत नाही, त्यास आपण शून्य संक्रमण असे म्हणतो. बघा, शून्य संक्रमणामध्ये एका परिस्थितीतील अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनावर अनुकूल प्रतिकूल को असा कोणताच परिणाम होत नाही, त्यास आपण शून्य संक्रमण असे म्हणतो. उदाहरण म्हणजे इतिहास विषय आणि गणित अध्ययन, गणित विषय किंवा इतिहास अध्ययन आणि गणित अध्ययन यांचा कोणताच संबंध नाही किंवा कोणताच परिणाम एकमेकांवर होत नाही, म्हणून हे शून्य संक्रमण आहे. तसेच धनसंक्रमणाचं उदाहरण बघायचं झालं तर कन्नड भाषा आणि मराठी भाषा. कन्नड भाषा येणाऱ्या माणसाला मराठी भाषा येईलच असे नाही किंवा मराठी बोलण्यासाठी त्याला अडचणी येऊ शकतात, अडथळा निर्माण होऊ शकतो, म्हणून हे उदाहरण ऋणसंक्रमणाचे आहे. पुढे पाहूया, पुढे आहे prerna. तर प्रेरणेमध्ये प्रेरणेची व्याख्या पाहूया. साध्य गाठण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या, विशिष्ट दिशेने वाटचाल करणाऱ्या, करावयास लावणाऱ्या आणि वर्तनाचा उत्साह टिकवून ठेवणाऱ्या शक्तीचे मिश्रण म्हणजे prerna होय. पुन्हा एकदा पाहूया. साध्य गाठण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या, विशिष्ट दिशेने वाटचाल करावयास लावणाऱ्या आणि वर्तनाचा उत्साह टिकवून ठेवणाऱ्या शक्तीचे मिश्रण म्हणजे prerna होय. तर ही व्याख्या लिंडसले यांनी केलेली आहे. ही व्याख्या लिंडसले यांनी केलेली आहे. पुढे पाहूया. पुढे आहे prerna. प्रेरणाचक्रामध्ये प्रथम प्रेरणेची सुरुवात गरजेपासून होते. प्रथम गरज निर्माण होते, त्यानंतर अस्वस्थता होते, त्यानंतर प्रयत्न करते प्रयत्न करतो, त्यानंतर समतोल साधतो, त्यानंतर समाधान होते. अशी ही प्रेरणेची प्रेरणेची प्रेरणेचे चक्र आहे. बघा, प्रेरणाचक्रामध्ये प्रथम सुरुवातीला गरज निर्माण होते, त्यानंतर अस्वस्थता निर्माण होते, त्यानंतर प्रयत्न करतो, त्यानंतर समतोल साधतो आणि समाधान मिळते. तर हे होते प्रेरणाचक्र. पुढे पाहूया प्रेरणेचे प्रकार. प्रेरणेचे प्रकार तर प्रेरणेचे एकूण तीन प्रकार आहेत. पहिला आहे शारीरिक, दुसरा आहे व्यक्तिगत आणि तिसरा आहे सामाजिक. सामाजिकमध्ये दोन प्रकार पडतात. प्र-, पहिला आहे प्रतिष्ठाविषयक आणि दुसरा आहे सहवासविषयक. प्रथम आपण शारीरिक प्रेरणाविषयी, अ, प्रेरणेचे शारीरिक prerna पाहूया. तर पहिला आहे भूक, तहान, मलविसर्जन, तापमान नियंत्रण, विश्रांती व झोप आणि कामप्रेरणा. हे होते शारीरिक विषयक. आता व्यक्तिगत विषयक पाहूया. त्यानंतर पहिला आहे कृती, पुनरावृत्ती, यशापयश, अभिरुची, प्रतिष्ठा आणि जीवनध्येय. पुढे पाहूया. अ, सामाजिकमध्ये प्रथम पहिले आहे प्रतिष्ठाविषयक आणि दुसरे आहे सहवासविषयक. त्यातील पहिला पाहूया प्रतिष्ठाविषयक. त्यामध्ये श्रेष्ठत्व, सत्ता आणि स्थैर्य. तसेच सहवासविषयकमध्ये सुरक्षा, परावलंबित्व, समाजमान्यता, मूल्ये, जोडीदाराची गरज. तर हे घटक सहवासविषयक यामध्ये येतात. तर मित्रांनो, प्रथम आपण पाहिले prerna म्हणजे काय, त्यानंतर प्रेरणेचे प्र-, प्रेरणाचक्र आणि त्यानंतर प्रेरणेचे प्रकार तीन आहेत. पहिला आहे शारीरिक prerna, दुसरा आहे व्यक्तिगत prerna आणि तिसरा आहे सामाजिक prerna. सामाजिक प्रेरणेमध्ये आणखी दोन घट आणखी दोन प्रकार आहेत. त्यातील पहिला आहे प्रतिष्ठाविषयक आणि दुसरा आहे सहवासविषयक. तर मित्रांनो, आज आपण अध्ययनावर परिणाम करणारे घटक पाहिले, त्यानंतर अध्ययन संक्रमण पाहिले, त्यानंतर अध्ययन संक्रमणाचे प्रकार पाहिले, त्यानंतर prerna, प्रेरणाचक्र आणि प्रेरणाचे प्रेरणेचे प्रकार पाहिले. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि कोणता घटक राहिला असेल मानसशास्त्रामधील तर प्लीज मला कमेंट करून सांगा, त्याविषयीचा व्हिडिओ मी नक्की बनवेन. तसेच जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला प्लीज कमेंट करा. चला आता मित्रांनो, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.